Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला बाजरी कुरमुरा भेळ करून दाखवणार आहे. बाजरी कुरमुरा भेळची हिरवी चटणी बनवण्यासाठी मी अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. पाव वाटी पुदिन्याची पाने घेतलेली आहेत. 10-12 कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. पाव कप फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. 1 टीस्पून जिरे, चिमूटभर हिंग पावडर घालणार आहे. अर्धा टीस्पून धणे पावडर घालणार आहे. चवीनुसार काळे मीठ घालणार आहे. चवीनुसार सफेद मीठ घालणार आहे. अर्धा चमचा लिंबाचा रस घालणार आहे. पाव चमचा आमचूर पावडर घालून मिक्सर जारमध्ये वाटण करून घेणार आहे. बाजरी कुरमुरा भेळची हिरवी चटणी तयार झालेली आहे. प्लेटमध्ये काढून घेणार आहे. बाजरी कुरमुरा भेळ बनवण्यासाठी मी 4 कप बाजरीचे कुरमुरे घेतलेले आहेत. चिरलेली हिरवी मिरची घालणार आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता. पाव कप बारीक शेव, पाव कप तिखट डाळ, चणे आणि शेंगदाणे घालणार आहे. कडक पुरी कुस्करून घालणार आहे. 1 टेबलस्पून तयार केलेली भेळची हिरवी चटणी घालणार आहे. सर्व मिश्रण मिक्स करून घेणार आहे. अर्धा चमचा लिंबाचा रस घालणार आहे. अर्धा कप चिवडा घालून मिक्स करून घेणार आहे. चवीनुसार काळे मीठ आणि सफेद मीठ घालणार आहे.
चिरलेला कांदा आणि चिरलेला टोमॅटो घालून मिक्स करून घेणार आहे. वरून कोथिंबीर घालणार आहे. झटपट होणारी बाजरी कुरमुऱ्याची सुकी भेळ तयार झालेली आहे.